आज लाडोळे शहरात वैरागच्या शेतकऱ्याच्या बैलावर वाघाने हल्ला केला आहे. तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाईविषयी काय माहिती देत?
हम्म. तर शासन नियमाप्रमाणे अं, आता तर बैल जिवंत आहे आणि त्याचं शासन नियमाप्रमाणे त्यांना उपचाराचा खर्च मिळेल. जर उपचारादरम्यान बैलाला काही झालं तर बैलाची रक्कम त्यांना नुकसान भरपाई म्हणून मिळू शकते.
मुंगशी राळेरास
साहेब पण या बैलांना नाहीच पुढे काम केलं काय करायचं याचं? असा सांभाळावं लागेल परत त्याला
आता त्याचं शिरात पडल्या ते पाक खाल्लं काहीच
मुंगशी
कोरफोड घेतलंय त्याचं
राहिलं नाही ते
मुंगशी राळेरास सासुरीनंतर आता परत ते लाडोळे शहरात बैलावर अटॅक केला आहे.
हम्म.
तर या संबंधित वाघाला पकडण्यासंबंधित काय उपाययोजना?
वाघाला पकडण्याचे आदेश पण नाही.
साहेब तुम्ही त्यात बदल करून काहीतरी त्या आदेशाचं काहीतरी हे करून अं, म- हा त्याच्यावर काहीतरी करा.
रोजच असलं म्हणल्यावर तुम्हाला बी तकलीफ आहे रोजच आज माझं झालं उद्या तुम्हाला अजून
कारण हे आज मा- ब- जनावरावर राहिले उद्या माणसावर जर आल्यावर तरच मग आदेश येणार का तुम्हाला?
तुम्ही असल्या अडचणी आला आलाच अजून तर तुम्हाला सुद्धा बी आहे का नाही?
आणि आम्ही तुमच्या मार्फत वर जाणार आहोत तिकडं.
तुम्हाला सुद्धा बी आहे त्यात
हा तुम्ही वरी सांगा की बाबा शेतकऱ्याची अशी अशी मागणी आहे.
आम्हाला जेवढे अधिकार आहेत आम्हाला जेवढे अधिकार आहेत ते
जर ह्याच्यावर तुमचं काय होत नसेल आ- हा नाही ह्याच्यावर जर काय होत नसेल तर सर आम्ही रस्ता रोको करू. कारण आज शेतात जर यायचं म्हणलं साहेब तरी आम्हाला एकट्याला यायची आता
हम्म.
आता माझं कामच बंद पडलं उद्याच्या बैल नाही हो का रान कुळवायचं.
सध्या भीती आहे सध्याच भीती आहे.
सध्या जे शासनाचे व- वन्य प्राण्याविषयी जे नियम आहेत त्या नियमानुसार आपण काम करतोय आणि जे तुमच्या वाघाचं आहे का ना जे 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 तुमच्या वाघाचा प्रश्न आहे ते आपण पाठपुरावावर पाठवलेला आहे आमच्या डिव्हिजन अंतर्गत वर शासनाला कळवलेलं आहे त्यावर लवकरात लवकर प्रतिक्रिया आल्यानंतर आपण पुढचं धोरण ठरवू त्यानंतर.
अहो साहेब वन्य प्राण्यात जर माणसाचा जीव गेला तर काय त्याच्या नियमाला करायचं सांगा तुम्हीच हा हा. हा. आता प- परवा दिवशी इकडे मुंगशीकडे दोन जनावर फाडली इकडे सासुऱ्याकडे दोन जनावर फाडली
राळे रास काल रासला फाडलं
हा
आज इथं ही फाडलं आज तीन दिवसात जर पाच जनावर फाटले ते ह्यातच एखादा माणूस जर गावला एखादा माणूस त्या घरचा तो करता करता असू शकतो एखाद्याचं कुटुंबी उद्ध्वस्त होईल.
अजून संध्याकाळपर्यंत कुणाचं फाडणार येळभर
आज ह्या जर नियमानुसार जर चालायचं म्हणलं तर काय सांगतो तुमचा नियम एकदा जा- सांगा का बरं ह्यांना बी मग नाही नाही सांगा मग आम्ही बी त्या नियमानुसार जर वागू जर जर
माणूस राहणार त्याला बी आलेलं पाणी द्यायला सुद्धा
दोन महिन्याचा कालावधी होत आला साधारण तर अद्यापही मग कारवाईचा आदेश नाही.
तसं काय असेल सर
नेमकं मग कारवाई कधी होणार आहे?
नाही ह्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ शकतो? जे ज्यांच्या हातात अधिकार आहेत त्यांनी द्यावे.
हा मग साहेब हा प्रश्न तुम्ही आमच्या वतीनं पुढे विचारा साहेब ही तुम्हाला विनंती आहे आमची शेतकऱ्याकडून हा
तुमच्या वरच्या अधिकाऱ्याला तुम्ही बोला की.
जनतेतून वाघाचा बंदोबस्त करण्याची तीव्र मागणी आहे व इथल्या ह्या भागातील जनता भीतीच्या सावटाखाली आहे. शेतीची कामं तशीच पडून आहेत. शेतीचं पुन्हा नुकसान होणार आहे. परिणामी त्याचं आर्थिक नुकसान भरपूर होणार आहे. तर ही तुम्ही शासन दरबारी मांडा असं जनतेतून मत येत आहे.
मांडून मांडलेलं आहे.
मांडू काय अडचण
हो, नसल तर आम्ही रास्ता रोको करू आम्हाला तीव्र आंदोलन करायची वेळ आणू नका
आणि कालावधी दोन महिन्याचा होऊन गेलाय तरी अद्याप कारवाई नाही.
हम्म.
हो आज अजून संध्याकाळपर्यंत कुणाचं फाडते
ह्याच्यामुळे जनता नाराज आहे
जर वरचे कुठले अधिकारी जर तुम्हाला
हा इथले शेवट
हा
म्हणत असतील आदेश आला नाही तर त्यांना म्हणावं दोन दिवस देऊन राहावं म्हणावं रात्री दोघं जण दावा म्हणावं कोणी बी बघू तुम्ही राहता म्हणावं तसं.
नाही नाही आमच्या अधिकाऱ्यांनी पण पाठपुरावा केलेला आहे वरती.
हम्म.
आदेश आल्यानंतर आपण लवकरात लवकर वाघाचा बंदोबस्त
कारण आता दिवसा जरी इथं व- व- फिरायचं म्हणलं वावरायचं म्हणलं तर भीती आहे का नाही साहेब तुम्ही सांगा आता.
भीती सर्वांनाच आहे.
भीती आहे की
आणि मग आता आम्ही तुमच्यापाशी म्हणणं मांडल्यावर तुम्ही वर मानणार आहे. मग तुम्ही सांगा ना शेतकरी अशा प्रतिक्रिया आहेत म्हणून आम्हाला ते बांधाच्या आत जरी
आता ह्या स्पॉटवर काय उपाययोजना काय काय कारवाई काय करणार आहेत?
आता इथं आम्ही एक कॅमेरा लावणार.
गेले तरी सुद्धा असं असं बोलायला येते हा
हां.
तो परत खायला येतो का नाही बघायचं.
बर.
मग ह्याला इथं ठेवा जातो.
नाही इथंच ठेवायचं. त्याला उपचार करून उपचार करून त्याला इथंच ठेवायचं.
बैल न्यायचा नाही का आणि गेल्यावर परत ती
आणि तुझं खाऊन टाकेन की पुन्हा.
काय खाऊन टाकीन जिवंत असला आल्यावर पुन्हा नरड धरून खाऊन टाकीन की
जिवंत आहे तो.
अहो तुम्हाला त्याची भरपाई मिळणार आहे.
बैल तुम्हाला भरपाई मिळते म्हणते ती.
पण चालू कामाला सध्याला मग मेल्यावर परत काय करा शेतकऱ्यांना
हां.
पण आता तर कुठं कामाला चालणार आहे?
नाही पण आता हे उपचार होऊन
त्याला
नाही ना आता
महत्व आहे ना
आपलं कोट्यावर नेऊन तर गावात बी
उद्याच का आजच काम करायचं आहे ना.
काय लगेच.
साहेब
उपचार तर करेल
पोटावर नेऊन त्याला टाके वगैरे घाला.
ह्याच भरपाईचं पूर्णपणे शंभर टक्केच बघा कारण हे काय कामाला चालणार नाही
हा
नाही चलत नाही
पाकच खाल्लंय त्याचं हाड त्याचं खाल्लं पाक
नसेल तर ते वन अधिकाऱ्यांनाच घेऊन जाऊ द्या जायचं असेल तर हे
ते काही नियमानुसार
बाजगाड केलं आपल्या बैल
पूर्ण
भरपाई शंभर टक्के तुम्हाला मदत करू आपण.
उठत नाही हा
हा नाही नाही तेवढ्याच बी करा ही बैला तुम्ही म्हणता कुठं त्याचा जखमेचं बघू हे करू कारण ही
काय गणू गणू
हा.
पुढे चालणार नाही कामाला आता म्हणजे.
आता सध्या गाडी माझी भरून ठेवली आहे बाबा सरपंच तुम्हाला दाखवतो. मी झोपून.